पाठ तिसरा, आम्हालाही मोबाईल हवाय. माझं एकदा ऐक ना आई, आता मी मोठी झाले, असं तूच का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईंना मागितला की लगेच मिळतो. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. आणि ही जी छोटी मुलगी आहे चित्रात दिसणारी, आईच्या शेजारी बसणारी, ह्या मुलीला सुद्धा वाटतंय की मला मोबाईल पाहिजे. का तर ती म्हणते दादाला दिला, ताईला सुद्धा दिला आहे, दादा तर कॉलेजात मोबाईल नेतोय आणि मला सुद्धा बोलायला काय पाहिजे? मोबाईल पाहिजे. बाबाकडे तर दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगाच काही बोलू नकोस. हां, तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतात. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठीच ग, बोलण्यासाठी काय करावं मग? आणि ही जी काही मुलगी आहे तर ही मुलगी आईपुढे मोबाईल मागून विनंती करते आणि तिची ताई थोडीशी बोलते, कशाला फोन हवाय तुला? तर ती तिच्या ताईला सांगते, का गं ताई, ज्यावेळेस तुला फोन घेऊन दिला त्यावेळेस मी काही तुला अडचण आणली का? नाही आणली. मग मला घ्यायचा तर तू का मध्ये मध्ये बोलतेस? आणि मला माहीत आहे मोबाईलचा काय उपयोग असतोय म्हणून. दादाचा फोन मी कधी कधी घेत असते गेम खेळण्यासाठी. मग बोलण्यासाठी काय करायला पाहिजे? आम्हालाही फोन पाहिजे. आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय आणि मला काय करायचंय, मित्र आणि मैत्रिणीला बोलवायचंय पार्टीसाठी. खूप मजा करायची आहे आम्हाला. पुढच्या महिन्यात वाढदिवस येत असल्यामुळे मित्रमैत्रिणी पार्टीला बोलण्यासाठी मला फोन पाहिजे. अरे, उद्या संध्याकाळी माझ माझी बर्थडे पार्टी घरीच आहे, गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांनी आता फोनवरच सांगते, बाय. आणि मुलगी ॲक्टिंग करून सांगते की माझ्या बर्थडेला मी कसं मुलांना बोलवेन, त्यांना सांगेन कशी गंमत करू, कशी मजा करू, तुम्ही या माझ्या घरी, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहेत. वाव, किती मस्त वाट वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागते तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातून ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा.
आणि ही मुलगी सांगते की बघ, पप्पांना ऑफिसला नाही जायचं तर पप्पा घरूनच मित्रांना, ऑफिसच्या बॉसना सांगतात की मी आज ऑफिसला येणार नाही. मग त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होतो. मला देखील कधी शाळेला जायला कंटाळा आला तर मी पण काय करेल, घरूनच फोन करेल सरांना, म्हणजे मला बोलणे खायची काम पडणार नाही. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आज आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. सर, हो, उद्या नक्की येणार शाळेला. Thank you sir. आणि मुलगी फोनवर कसे बोलतात त्याची ॲक्टिंग करून दाखवती. सर, माझ्या घरी आज महत्त्वाचं काम आहे, मला शाळेला सुट्टी मिळेल का? सर हो म्हटल्याच्या नंतर थँक्यूसुद्धा म्हणून ती व्यक्त करून दाखवते. आभार कसे व्यक्त करायचे ते सुद्धा फोनवरती व्यक्त करून दाखवते. खूप काम करता येतात अशी. तू सांग ना बाबांना, ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? आणि मुलगी सांगते का गं आई, बाबांना तूच बोल आता, ताईला फोन घ्यायच्या वेळेस तूच बोलली होतीस ना ताईला फोन घेऊन देण्यासाठी. ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आणि मुलगी म्हणते ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का? आता माझ्याकडे नसला म्हणून काय मला नकोय का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की आपण दोघी मिळून वापरू. आणि मुलगी आईला काय करते, सांगते का गं माझ्या एकटीसाठीच नाही, तुला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस मी तुला देखील देईल, नक्कीच देईल. आता आजी तू नको आईला रागावूस. आणि आजी रागावला रागावण्याच्या स्वरात येते त्यावेळेस ही मुलगी सांगते की आजी आता तू नको रागावू आईला, काय म्हणतेस, तुम्हा मुलांना मोबाईलवर किती खेळ बोलावं याचं भान नसतं. आणि आजी सांगते की तुम्हा मुलांना काय मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानसुद्धा राहत नाही. एकदा बोलायला लागले तर मोबाईल सोडत नाही. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखा मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तर मुलगी सांगते आजींना आणि आईंना की दादा तर कुठं असेल तर हा मित्रांना पटकन फोनवरून सांगतोय की मी ग्रंथालयात आहे, मी आता अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. म्हणून तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात, पप्पांना तर सांगा बघू काय होतंय ते. आणि सूर्यकांत सराफ यांनी ह्या धड्यातून छोट्या मुलांनासुद्धा मोबाईल आवडतो आणि त्यांना मोबाईल घ्यावासा वाटतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.